मित्रांनो, Sati's kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, हिवाळ्यामध्ये तुरीच्या शेंगा निघतात आणि त्याचे दाणे बघू शकता किती हिरवं कंच असे दाणे निघालेले आहे. याची आमटी खाल्ली आहे का तुम्ही? चला तर आज आपण बनवणार आहे तुरीच्या दाण्याची आमटी. तर याला सुरुवातीला वॉश करून घ्यायचं आहे. चला याला वॉश करून घ्यायचं आहे. आमटी बनवण्याकरिता याच्यामध्ये थोडंसं अगदी तेल घालून घ्यायचं आहे. चला तर मग दाण्याला आपण धुवून घेतलेलं होतं, दाणे घालून घ्यायचे आहे. याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. भाजल्यामुळे याचा कच्चटपणा निघून जातो आणि आमटी अतिशय स्वादिष्ट आणि अप्रतिम लागते. याला मस्त भाजून घ्यायचं आहे. भाजताना दाणे असे वर उडतात म्हणून त्याच्यावर आपण एखादं झाकण ठेवूया. याच्यावर एखादी ताट झाकून घ्यायचं आहे, म्हणजे दाणे उडणार नाही आणि भाजल्या पण जाणार. चला तर मग आपले दाणे झाले की नाही बघूया. आपले दाणे भाजून झालेले आहे, बघू शकता. चला तर मग याला एका वाट्यामध्ये काढून घेऊया. दाण्यांना थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण आमटी करायला सुरुवात करायची आहे. तर सुरुवातीला तेल घालायचं आहे. तेल गरम झालेलं आहे, मोहरी घालायची आहे. मोहरी झाल्यानंतर कांदा घालूया. कांदा अगदी लालसर होऊ द्यायचा आहे. याच्यामध्ये कोणतेही जास्त मसाले घालायचे नाही आहे, फक्त लसण आणि अद्रकाची पेस्ट घालायची आहे. त्यांनीच आमटी एकदम अप्रतिम सुंदर सुंदर म्हणजे स्वादिष्ट, चवीला एकदम भन्नाट लागणार आहे आपली आमटी.
त्यानंतर दोन चम्मच धने पावडर घालायचं आहे. फक्त चम्मचभर गरम मसाला घालायचा आहे थोडासा. त्यानंतर हळद घालूया, तिखट घालायचं आहे दोन चम्मच, चवीनुसार मीठ घालायचं आहे. व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्सरमध्ये टमाटर आणि मिरचीचं पेस्ट करून घेतलेलं होतं ते घालून घ्यायचं आहे. मिनिमम तीन टमाटर आणि दोन मिरच्या घेतलेल्या होत्या, त्याचं पेस्ट घालून घेतलेलं आहे. मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं आहे, त्याचं पण पाणी घालून घ्यायचं आहे. चला तर ह्याच मिक्सर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे भाजलेले दाणे होते थंड झालेले आहे त्याला मिक्सरमधून काढून घ्यायचे आहे. मधून दाणे काढून घ्यायचे आहे. कसे काढायचे ते सांगते तुम्हाला. एकदम बारीक अशी पेस्ट करायची नाही आहे, थोडी जाडसर ठेवायची आहे. बघू शकता किती जाडसर ठेवलेलं आहे. चला तर या मसाल्यामध्ये घालून घ्यायचे आहे. तुम्हाला दिसत आहे किती जाडसर ठेवलेलं आहे मी, बघू शकता. चला तर या मसाल्यामध्ये याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घातलेलं होतं ते पाणी सोडायचं आहे भाजीमध्ये. थोडा पातळसरच करायचं आहे भाजीला. खूप चविष्ट आमटी लागते ही, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आपल्याला आमटी किती कितपत पातळ लागते त्यानुसार पातळ करायची आहे. तुम्हाला जर अजून आमटी पातळ लागत असेल तर मग पातळ करू शकता.
छान अशी पातळशी आमटी तयार झालेली आहे, बघू शकता. हिवाळ्यामध्ये तुरीच्या दाण्याची आमटी भाकरीसोबत किंवा पोळीसोबत इतकी अप्रतिम टेस्टी लागते, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आमटीला उकळी आलेली आहे. चला तर याच्यामध्ये मस्त सांबार घालायचा आहे. गरमागरम आमटी भाकरीसोबत किंवा पोळीसोबत खायला तयार आहे. बघू शकता, चवीला फारच अप्रतिम भन्नाट झालेली आहे आमटी, बघू शकता. तुम्हाला जर माझा हा आमटी करण्याचा व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला आमटी करण्याचा व्हिडिओ आवडला आहे आणि खरंच तुम्ही नक्की ट्राय करा, खूपच टेस्टी लागते ही आमटी. मसाले नाही, काहीसुद्धा टाकलेलं नाही आहे, फक्त आलं आणि लसणाचं पेस्ट टाकलेलं आहे. अगदी सिंपल पद्धतीने बनवलेली आमटी आहे, सगळ्यांना आवडेल अशी आमटी आहे. मित्रांनो, आमटी करण्याचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. Thanks for watching.